नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एक कमी वेळेमध्ये एकाच कस्टमरचे दोन किंवा तीन ब्लाऊज असतील तर कशा पद्धतीने परफेक्ट मापासोबत कसे कटिंग आणि स्टिचिंग कसे करायचे ते. तर मैत्रिणींनो, मी आधी सुरुवातीला पेपर पॅटर्न अस्तरवरती ठेवून कटिंग केली आहे अस्तरची आणि आता बरोबर पिसावरती सगळे अस्तर कट कट केलेलं अस्तर ठेवून कटिंग करून घेत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मैत्रिणींनो, आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कमी वेळेमध्ये आपण एका दिवसाला आपण कट तीन कट करून तीन ब्लाऊज शिवू शकतो. जर आपलं परफेक्ट नियोजन असेल तर बरोबर आपण तीन, चार किंवा पाचही शिवू शकतो. पण तीन क सगळं घरकाम आवरून तुम्ही तीन शिवू शकता, कारण थकवा पण येत नाही. जास्त जर आपण शिवलो तर थकवा येतो. तर असंच उठत बसत तीन ब्लाऊज आपले दिवसाचे होऊन जातात. तर हे बघा, आता हे दुसऱ्या ब्लाऊजवरती मी ब्लाऊज पिसावरती अस्तर ठेवून कटिंग करून घेत आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने मी कटिंग आणि स्टिचिंग दाखवली आहे या व्हिडिओमध्ये, तुम्ही शेवटपर्यंत बघू बघा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. असं जर कामाचं जर नियोजन असेल तर बरोबर आपले ब्लाऊज वेळच्या वेळी कस्टमरला आपण शिवून देऊ शकतो आणि वेळच्या वेळी आपण कस्टमरला शिवून दिल्यानंतर कस्टमर पण टिकून राहतं. आणि पेपरवर पेपर पॅटर्न अस्तरवरती कटिंग क कसे ठेवून कटिंग करायचं ते मी चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की व्हिडिओ बघा. खूप सारे असे शिवणकामाबद्दल खूप असे आहेत व्हिडिओ माझ्या चॅनलवरती, ते नक्की तुम्ही बघा, तुम्हाला नक्की त्यामध्ये फायदा होईल. आणि काही तुमची शिवणकामाबद्दल काही अडचण असेल, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी त्याचं प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करेन. आणि असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा सुरू माझा व्हिडिओ बघता येईल.
हा आहे तिसरा ब्लाऊज. तर कमी वेळेमध्ये कसे कटिंग करून स्टिचिंग करायचं हे ह्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे मी तुम्हाला. तर कट करतानाच सगळे पार्ट कट करून ठेवाय करायचे, म्हणजे गळ्याची पट्टी सगळे एकाच कट करायला घेतलो आपण की सगळे गळ्याची पट्टी, क्रॉस पट्टी, बटन, काच बटन पट्टी सगळे हे पट्ट्या आपण कट करून ठेवायच्या, म्हणजे आपल्याला बार बार शिवते वेळेस उठून हे कट करायला लागणार नाही. आणि जेव्हा आपण शिलाई शिलाई करायला बसतो मशीनवर तेव्हा सगळं सामान जवळ ठेवायचं, म्हणजे दोन दोन मिनटाला आपल्याला असं उठून घेता येणार नाही, आपला टाईमपास होणार नाही. एका वेळेस एक ब्लाऊज व्हावा याच टा याच्यानेच बसायचं मशीनवर आणि मग एक पूर्ण ब्लाऊज झाल्याशिवाय उठायचं नाही. म्हणजे कमी वेळेमध्ये बरोबर दिवसाचे आपले ती किमान तीन तरी ब्लाऊज होतात सगळं घरकाम करून. तर आपले तिन्ही ब्लाऊज कट झालेले आहेत. आता आपण ब्लाऊज शिलाई करूयात. तर मी तुम्हाला एकच ब्लाऊज शिवून दाखवणार आहे, कारण तीन दाखवलं तर खूप मोठा होईल व्हिडिओ आणि तुम्हाला बघायला पण कंटाळा येईल. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने जर तुम्ही पण नियोजन केलं तर तुमचे किमान दिवसाचे तीन तरी ब्लाऊज होतात आणि काही मैत्रिणी चार किंवा पाचही शिवू शकतात, पण आपल्या कामाच्या नुसार असतं ते, आपलं काम लवकर किंवा उशिरा होण्याच्या ह्याच्यावर असतं. तर असं उठत बसत किंवा आपल्या लेकरांना टाईम देणं, घरकाम सगळं करून मग सावकाश पद्धतीने असं तीन जरी दिवसाचे आपण शिवलो तरी बस होतं, थकवाही येणार नाही. तर माझा कुठेही व्हिडिओ यूजफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आपले हे बघा तिन्ही ब्लाऊज शिवून झालेले आहेत फिनिशिंगसोबत खूप छान पद्धतीने. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि पुन्हा माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. Thanks for watching. Shri Swami Samarth.